चला, इथं पुसून घेतलंय मी देवाऱ्याची खालची जागा. आधी तिकडं काहीच उपयोग नाही ना माझं, एवढं लांबून नाही. चला, इथं अन्नपूर्णा. थोडे तांदूळ जास्त वाटतंय मला.
हात काढ.
चला, इथं देवपूजा झालेली आहे. रांगोळी काढून घेते. तर इथं शुभ लाभ काढून घेते मी.
वेगवेगळा कलर.
आयुष, आता वेळ नाही. चला, इथं हळद घेतली आहे, तो घरची आहे. तर हळद मिक्स करून घेतली. तर यात गुलाबजल आणि थोडं गोमतीर घेतलं आहे. चला, इथं थोडा वेळ झाला आहे, मला गाड्यावर जायचं आहे. पण आज नवीन वर्षाची सुरुवात, म्हटलं चला छान असं उंबरा पूजा. चला, इथं हळदीचं लेपन करून घेऊ.
तू काय?
ही हळद घरची बरं का, लगेच हे होऊन जाते आणि पाणी भरपूर लागतं तिला, कारण लगेच फुगते ती. तर आता उन्हाळ्यात रेसिपी येईल तुम्हाला, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. गुरुवार आहे ना? चला, आज योगायोगाने गुरुवार पण आहे, तर मग म्हटलं चला उंबऱ्याचं लेपन करून घेऊ. खूप दिवस झाले केलेलं नाही आहे आणि आज म्हटलं नवीन वर्षाचा पहिला दिवस पण आहे आणि योगायोग असा की गुरुवार आलेला आहे आणि गुरुवारी हळदीचं किंवा पिवळं वस्त्र असं काहीतरी झालं पाहिजे. तर चला, असं छान उंबरा लेपन करून घेतलं. आता आपल्याला यावर थोडीशी मी रांगोळी काढणार आहे. चला, इथं छान शुभ लाभ नाव काढून घेते मी. तर माझ्याकडे हे साचे आहे बरं का, त्याचा असं आपल्याला घाईच्या कामाला छान उपयोगी येतात. इथं पावलं काढते मी. आपण पहिले लावलेले बघा, बाजूला दिसत असेल, पण मग आज काढते मी. इकडं पण काढून घेतले.
आज गुरुवार आहे, तर मग आज पिवळा रंग वापरते मी जास्त. पिवळ्या यानेच, पिवळ्या याच्यावर लाल स्वस्तिक काढू. आज हाताने काढायला वेळ नाही आहे. पिवळी रांगोळी टाकून घेतली आणि लाल याने छान वाटेल पिवळ्या याच्यावर लाल याचं कॉम्बिनेशन. चला, इथं फुलं हे पण साचे आहे बरं का माझ्याकडं. तर मी कमेंट बॉक्समध्ये सांगा मला, मी नक्की तुमच्याशी शेअर करेल कुठले कुठले साचे आहे माझ्याकडं. तर भरपूर आहे आणि अशा घाईच्या कामाला खूप छान आहे. तर तुम्ही नवीन वर्षात काय संकल्प केलेले आहे ते सांगा. तर मी सांगते माझे संकल्प. तर माझे संकल्प आहे लवकर उठायचं, वर्कआउटला जायचं आणि तिकडनं आलं का फ्रेश होऊन लवकर गाडा लावायचा. आपलं छोटंसं हॉटेल आहे, तुम्हाला व्हिडिओ येत आहे शॉर्टमध्ये हो हा लॉंगमध्ये, तर ते आपलं चला, अशी छोटीशी काढली रांगोळी, तर कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि उंबरा लेपन पण करून घेतलं. असं. इथं झालेली आपली छान रांगोळी काढून देवपूजा पण छान केली आज. तर कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर फुलं आता येतील जरा वेळाने, मग परत वाहून देईल मी.
क्या चाहिए?
चला, इथं झालेली आपली देवपूजा, इथं पण झाली आहे. शुभ लाभ. इथं हळदी कुंकू वाहून घेतलं आहे. असं झालेलं आहे उंबराले पण. कसं झालं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं तुळशीला पण अगरबत्ती घेतली. समोर झालेली देवपूजा, इकडं झालेलं आहे आपलं उंबराले पण. चला, हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता सोनबाई जी आहे ती सोनाली सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला, आज आहे 1 जानेवारी 2026, 25च येत आहे तोंडात. तर चला, छान असं 2026 साल सुरू झालेलं आहे. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन संकल्प, नवीन आशा, नवीन दिशा या सगळ्यांना संघ घेऊन आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. तर चला, सगळ्यांना हॅपी न्यू इयर. तर आता छान उंबराले पण केलं आहे मी. आज गुरुवार पण आहे योगायोगाने आणि नवीन वर्षात काहीतरी पॉझिटिव्ह करायचं असतं. तर छान उंबराले पण केलं, देवपूजा केली, समोर देवपूजा आहे. चला, आता मी चालली गाड्यावर, पण त्याआधी ना विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आहे. आपण आलेलो आहे मंदिरात.
थोडी घाई झाली बरं का, घाई झाली खूप. छान दर्शन घेतलं, चंदन लावलं देवाचं, दर्शन घेतलं. तुम्ही पण घ्या, मूर्ती खूप सुंदर आहे. उभी घेऊ का?
पळती का तू चालती?
आलेलो आहे गाड्यावर. अरे ते मला पोचवायला आला होता. काही नाही, काही नाही, तुम्ही घ्यायची ना गाडी. <laughs> तो पाहतो माझ्याकडं. मुलांना गाडी देणं चुकीचं आहे बरं का, पण आता त्याला वेळ झालाय शाळेत. चला, आपण आलेलो आहे गाड्यावर. चहा इकडं दूध आहे. असा आहे आपला गाडा. तर चला, आता दिवसभर आपली ड्युटी आहे. समोरच्यांना आपला चहा आहे गाड्यावर. तर चला, इथं आले गाड्यावर, तर ड्युटी चालू झाली होती आपली. तर इथं समोरच आपल्या गाड्याच्या समोरच छान महानुभाव पंथाची दिंडी चालली होती. तर म्हटलं चला तुमच्याशी थोड्याशा क्लिपा शेअर करू नवीन वर्षात काहीतरी छान असं. तर इथं भगवान श्रीकृष्णांचं छान त्यांनी हे बनवलं होतं रथात. तर किती छान दिसत आहे बघा त्यांच्या गोपिका ते, आणि छान बनवलं होतं. दिंडी खूप मोठी होती. तर आमच्या इथं चौदार चौकाच्या वाड्यात आहे ना, खूप मोठं मंदिर आहे, तर तिथं मग दर्शनाला गेलेली होती ही दिंडी. तर बघा किती छान दिसतं आहे आपले भगवान श्रीकृष्ण, त्यांच्या गोपिका आणि रथ किती सजवेल होता बघा, किती छान दिसतंय. तर नंतर ते आता त्या बाजूने गेले आणि दर्शन करून मग परत आपल्या आपल्या हॉटेलच्या बाजूने पण आले. तर बघा, मी जवळून क्लिपा घेतल्या. तर असं काहीतरी नवीन वर्षात छान दर्शन. तर चला, तुम्ही पण घ्या दर्शन आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर बघा किती छान सजवेल होते रथ. तर चला, नवीन वर्षाच्या परत एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. आणि खूप मोठी दिंडी होती ही. चला, आता घरी जायचं. चला, इथं 1 जानेवारीचा मेनू. तर पनीरची भाजी छान सुनबाईने छान केली आहे.
तू आणि मी सख्खे भाऊ बहीण, पण स्वभाव एकदम टोकासारखा.
तू तुला कशी एकदा मिसळलीस त्यांच्यामध्ये, मला नसतं जमलं.
इकडं डाळ आहे, इकडं रवा आहे किंवा शिरा आणि इथं भात.
तुला गर्दी आवडलीच नाही रे दादा कधी. तू, मी, आई बाबा आणि तुझे ते नेहमीचे दोन मित्र.
तर चला या जेवायला, सगळे जेवताय.
पण तुला मात्र पहिल्यापासून माणसांची, नातेवाईकांची, कुटुंबाची आवड.
आज नवीन वर्षाचं डाळ भात, पनीरची भाजी, पोळ्या तर असं बनवलं आहे.
मला माहिती असतो त्यांच्यामध्ये कुटुंब आवडायचं.
इकडं झालेली देवपूजा, आराध्य इकडं जेवतोय.
तुझं बाबा, तुझं कुटुंबही तुला मिळालं नाही.
तर चला या जेवायला. परत एकदा नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
मीही फॅमिली नाही, माझ्यामुळे कुटुंब तुला नाही मिळालं.
काय रे तू जा फ्रेश हो, मी बघते जेवणाचं.
ही परत येतील या आशेवर जगले.
मग तसंच घे ना.
लहानपणीच आमचं लग्न ठरलं होतं ना.